पश्चिम बंगालच्या सियालदह न्यायालयाने 20 जानेवारीला Kolkata RG Kar बलात्कार हत्या प्रकरणातल्या दोषी संजय रॉयला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. यासोबतच न्यायालयाने त्याला 50,000 रुपयांचा दंडही ठोठावलाय. शिक्षेची घोषणा करताना अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अनिर्बन दास म्हणाले की हे दुर्मिळातलं दुर्मिळ प्रकरण नाही, त्यामुळे ते दोषीला जन्मठेपेची शिक्षा देत आहेत. भारतीय न्याय संहितेच्या कलम 64, 66, 103(1) अंतर्गत sanjay roy दोषी आढळलाय. या कलमांतर्गत गुन्हेगाराला जास्तीत जास्त फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा देण्याची तरतूद आहे. मात्र न्यायाधीशांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. संजय रॉयला जन्मठेपेची शिक्षा सुनावल्यानंतर न्यायालयाने राज्य सरकारला पीडितेच्या कुटुंबियांना 17 लाख रुपयांची भरपाई देण्याचे निर्देश दिलेत. यावर पीडितेच्या पालकांनी भरपाई घेण्यास नकार दिलाय. पीडितेच्या पालकांकडून उपस्थित राहिलेल्या वकिलानेही जास्तीत जास्त शिक्षेची मागणी केली होती. sanjay roy हा सिव्हिक व्हॉलंटिअर असल्याने हॉस्पिटलच्या सुरक्षेची जबाबदारी त्याच्यावर होती, पण त्याने सुरक्षा करण्याऐवजी पीडितेसोबत अमानवीय कृत्य केलं. त्यामुळे त्याला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा व्हायला हवी असा युक्तिवाद वकिलांनी केला होता. परंतु न्यायालयाने सुनावणीअंती आरोपीला जन्मठेप सुनावली आहे. त्यावर पीडितेच्या वडिलांनी ही शिक्षा कमी असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
आज संजय का जो बात है वो सुनेंगे. संजय क्या बोलना चाहते हैं, इतना दिन से वो हम कुछ बोलेंगे हम कुछ बोलेंगे करके आ रहा है. आज फिर उसको मौका दिया गया उसको बोलने के लिए. शनिवार भी उस कोशिश किया था बोलने का, उन्होंने बोला सोमवार में आइए, आपका जितना बात है सब सुनेंगे. वो क्या बोलेंगे क्या नहीं बोलेंगे हमको मालूम नहीं, और आज बोलने से क्या फ़ायदा होगा उसका भी मालूम नहीं. 104 क्वेश्चन उसको किया था पहले दिन जिसको पूछताछ किया था इसके, लेकिन उन्होंने कुछ नहीं बोला. वो जो जज को जो क्वेश्चन किया था उसको आज आपने जो आंसर दिया है वो ठीक ठीक आंसर उन्होंने नहीं दिया.
आपको क्या लगता है जैसे पुलिस का वहाँ घेराटोक में रहता है, संजय को ले जाने के बाहर करने के लिए इतना गाड़ी लगा के रखता है, क्या छुपाना चाहते हैं, क्या छुपाना?
नहीं नहीं, कुछ नहीं. हम संजय क्रिमिनल है और भी इसका साथ जुड़ा हुआ है, लगता है को पहले से ही तो जो पहले जुड़ा हुआ है उसको आड़ाल करने का कोशिश कर रहा है प्रशासन, और वही चल रहा है.
संजय बार बार बोल रहा है कि वो निर्दोष है इस घटना के साथ जो एक
जो जिसका दोषी ठहराया जाता है वो हर बार बोलता है, कोई कभी नहीं सुना है ये दोषी ठहराने के बाद वो बोलता है हम दोष किया है.
নাকি সঞ্জয় নিজেকে
देखिए, आज जब सजा घोषणा कर रहा है इनको, तो आपको तो मालूम होना चाहिए कि क्या घटना घटा था, उसके बारे में अगर पूरा खुलासा नहीं हुआ है तो कैसे ये सजा हो सकता
होगा, होगा, सब होगा। प्लस जज जो है सियालदह कोर्ट का, उन्होंने हमको बोला है आपको एक हम जिस जिस क्वेश्चन रखा है उसका आंसर दिया है और हमको लगता है उन्होंने हमको विचार आगे बढ़ाने के लिए एक प्लेटफॉर्म तैयार कर देंगे।
है? नहीं, जो क्वेश्चन अपने बाकी थे, जज साहब आज क्या बोला है उसका आंसर कर देगा आज?
आज देगा। शनिवार भी उन्होंने कुछ कुछ इंगित दिया है और बोला है एक प्लेटफॉर्म, हम लोग को लगता है एक प्लेटफॉर्म हमको मिलेगा आज से।
आपको क्या लगता है कौन सा सजा होना चाहिए?
हाँ,
कौन सा सजा होना चाहिए?
कठोर से कठोर सजा होना चाहिए।
2024मध्ये 8-9 ऑगस्टच्या रात्री घडलेल्या या घटनेच्या सुमारे 162 दिवसांनंतर न्यायालयाने शनिवारी आपला निर्णय दिला आणि संजय रॉय याला दोषी ठरवलं. या प्रकरणाची सुनावणी सुमारे 56 दिवस चालली. यापूर्वी या प्रकरणाचा तपास कोलकाता पोलीस करत होतं. त्यानंतर उच्च न्यायालयाच्या हस्तक्षेपानंतर हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्यात आलं. सीबीआयने 13 ऑगस्टला या प्रकरणाचा तपास हाती घेतला. सीबीआयने 120हून अधिक साक्षीदारांचे जबाब नोंदवले. सुमारे 2 महिने या प्रकरणाची कॅमेरा ट्रायल सुरू होती. संबंधित प्रकरणातील आरोपी संजय रॉयला त्याच्या कृत्याची शिक्षा मिळाली पाहिजे अशी प्रतिक्रिया रविवारी आरोपीच्या आईने दिली. मुलाला फाशीची शिक्षा झाली तरी माझा त्याला आक्षेप नसेल, कारण त्याचा गुन्हा सिद्ध झालाय. मी एकट्यानं रडेन, माझं नशीब समजून सर्व गोष्टींचा स्वीकार करेन. एक महिला आणि 3 मुलांची आई असल्याने मी त्या पीडितेच्या मातेचं दुःख समजू शकते, असं म्हणत संजय रॉयच्या आईने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.